प्रभाग दहामध्ये वनाधिपती विनायकदादा पाटील अभ्यासिका लोकार्पण सोहळा संपन्न. आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या निधीतून साकार झालेल्या नाशिक शहरातील सातपूर येथील प्रभाग क्रमांक दहामध्ये स्वर्गीय वनाधिपती विनायकदादा पाटील अभ्यासिका या महत्त्वपूर्ण सामाजिक प्रकल्पाचे लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आला होता. हा सोहळा ज्येष्ठ साहित्यिक माननीय उत्तमराव कांबळे व आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या अभ्यासिकेच्या स्थापनेपासून स्थानिक विद्यार्थ्यांना वाचनासाठी उत्तम सुविधा उपलब्ध होणार आहे. या प्रसंगी आमदार सौ सीमाताई हिरे यांनी स्वर्गीय विनायकदादा पाटील यांच्या सामाजिक योगदानाचे स्मरण केलं आणि त्यांच्या कार्याची प्रशंसा केली. उत्तमराव कांबळे यांनी आपल्या भाषणात अभ्यासिकेचे महत्त्व अधोरेखित केले. त्यांनी विद्यार्थ्यांना वाचनाची आवड जोपासण्याचं आवाहन केलं आणि अशा प्रकारच्या उपक्रमांचे महत्त्व अधोरेखित केले. यावेळी स्थानिक रहिवासी, विद्यार्थी आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. अभ्यासिका लोकांसाठी खुली असून ती शैक्षणिक विकासासाठी उपयुक्त ठरेल, असे कार्यक्रमाला उपस्थित ज्येष्ठ नेते महेश हिरे, ज्येष्ठ साहित्यिक श्री उत्तमराव कांबळे साहेब, विश्वास ठाकूर, माननीय नगरसेविका माधुरीताई बोलकर, इंदुबाई नागरे, माननीय नगरसेवक सलीम मामा शेख, नगराध्यक्ष अनिल पाटील, राजाराम पाटील, किशोर शेठ मुदंडा, तुकाराम बंदावणे, एकनाथ तिडके, अनिल मौले, दिलीप भंदुरे, चंद्रकांत निर्वाण, भिवानंद कांबळे, तात्या भंदुरे, ज्ञानेश्वर गरुड, बाबा पाटील, दिलीप पाटील, निलिमाताई निगळ, डॉक्टर प्रशांत पाटील, रामहरी संभेराव, राजेश दराडे, शिवाजीअप्पा शहाणे, गणेश बोलकर, मंडळ अध्यक्ष भगवान काकड, रश्मी हिरे, नुपूरजी बेंडाळे, रवींद्र जोशी, निलेश जोशी, पंकज पपया, गौरव बोडके, तुषार पगार, योगेश मालुंजकर, नारायण जाधव, यशवंत पवार, मनोज तांबे व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी सलीम मामा शेख यांनी कार्यक्रमाच्या शुभेच्छा दिल्या. नंतर कार्यक्रमाच्या अध्यक्षा आमदार सीमा हिरे यांनी प्रास्ताविकातून आपले मनोगत व्यक्त केलं, तर ज्येष्ठ साहित्यिक उत्तमराव कांबळे दादा यांनी पुढील वाच वाटचालीस शुभेच्छा दिल्या. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.
सातपूर शहरामध्ये एक चांगला आदर्श निर्माण होणार आहे. मी जरी वेगळ्या पक्षाचा असलो, मी महाराष्ट्र निर्माण सेनेचा आहे, काही भाजपचे आमदार आहे, पण त्या ज्या ठिकाणी चांगलं होतं त्या त्या ठिकाणी गेलं पाहिजे. त्या ठिकाणी त्या त्यांच्या कार्याला त्या ठिकाणी आपण शाबासकी दिली पाहिजे. आणि बरोबर काही आपण महेशभाऊ असेल, आपण तो पूर्ण इकडे करून घेऊया. खरोखर या सातपूर पश्चिम मतदारसंघामध्ये आणि आपल्या सातपूर पंचक्रोशीमध्ये आपण सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन आपण आपलं कार्य करत असतात. खरं तर त्यांच्याबद्दल जर मला जर बोलायचं ठरलं, बनकर साहेब आमचे नाशिकचे धर्मगुरू, त्याला आपण मौलाना म्हणतो, आणि त्यांचं मेडिकलचं काम ऑपरेशनचं काम करायचं होतं. ताईंना मी ठाकूर साहेब ताईंना सांगितलं, अरे आमचे धर्मगुरू आहेत, त्यांचं ऑपरेशनचं काम करायचं, त्यांना मुख्यमंत्री सहायता दिली म्हणून त्यांना मदत पाहिजे. फक्त फोन केला, त्यानंतर आमचे धर्मगुरू आहे त्यांना मदतही मिळाली. आणि मला वाटतं काम झालं का नाही, तर काही वेळेस असं होतं त्याचं काम असतं त्याला दहा दहा शंभर शंभर फोन करावं लागतं. पण मला स्वतः महेशभाऊ असतील, ताई असतील, त्यांच्याकडनं स्वतःहून मला फोन आला की मला वाटतं ते काम त्यांचं झालेलं आहे. आणि आपल्याला फक्त एवढ्याच शुभेच्छा देऊ शकतो, आपण जे कार्य केलेले आहे त्या कार्याच्या बळावर निश्चितच जनता सुज्ञ आहे. आपल्या कार्याच्या बळावरती आपण परत या पश्चिम मतदारसंघाचं नेतृत्व करावं अशा अपेक्षा व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जवळपास प्रत्येक अभ्यासिकेत दोनशेच्या वर मुलं हे रोज अभ्यास करतात आणि त्यातून प्रशासकीय सेवेत खूप मुलं आतापर्यंत गेलेली आहेत. कोणी पोलीस खात्यात असतील, सी ए असतील किंवा डॉक्टर असतील, आज सिव्हिलला सुद्धा काही आहेत आणि मंत्रालयात सुद्धा आम्ही ज्या वेळेला काम करायला जातो अनेक जण भेटतात आणि आम्ही तुमच्या अभ्यासिकेतून आज इथपर्यंत आलेलो आहोत असं ज्या वेळेला सांगतात त्यावेळेला मला खरोखर आनंद होतो की आपण जी अभ्यासिका सुरू केली तर त्याचा खूप उपयोग मुलांना होतो आहे. हा परिसर हा कामगारांचा परिसर आहे, कामगार वर्ग इथे आहे, त्यामुळे खूप मोठी घरं इथे नाहीयेत. अगदी दोन रूमचं तीन रूमचं असं घर असल्यानंतर मुलांना अभ्यासाचं वातावरण असावं आणि तिथे अभ्यास त्यांचा चांगला व्हावा. घरात आपण बोलतो की अनेक अडचणी येत असतात अभ्यास करताना, परंतु इथे स्पर्धा सुद्धा तयार होते, एकत्र मुलांचं डिस्कशन होतं. माझ्या तरी पाहण्यात कुठे झालं नाही, प्रत्येकजण एकमेकांना मदत करतो आणि पुढे जाण्यासाठी ते सतत सहकार्य करतात आणि अशा खूप चांगल्या पद्धतीने या अभ्यासिकांचा उपयोग आपल्याला प्रत्येक ठिकाणी होताना दिसतो आहे. त्यामुळे मला खात्री आहे की निश्चित ह्या परिसरात ही अभ्यासिका ज्या वेळेला पन्नास मुलं इथे बसायला लागले त्यानंतर जवळपास शंभर मुलं बाबा इथे आले आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला आम्हाला पण बसायला संधी द्या. आणि मग त्यांना मी आश्वासन दिलं आहे की पुढच्या काळात आपण वरचा मजला वाढवून निश्चितच सगळ्यांना संधी इथे देता येईल अशा पद्धतीचं आपण वरचा मजल्याचं काम करू. दुसरी गोष्ट अशी आहे की इथे खूप मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिक सुद्धा आहेत, त्यामुळे इथे एक छोटंसं वाचनालयच असतील, रोजचं वर्तमानपत्र हे या लोकांना इथे सहज वाचता येतील अशा पद्धतीचं सुद्धा इथे आम्ही काम सुरू करणार आहोत. खरं तर एक काम आपण ह्या वेळेला सुरू केल्यानंतर आपण म्हणतो की बऱ्याच त्याच्यात गोष्टी पुढे पुढे लागत जातात आणि मग अगदी साधं चप्पल स्टँड पासून कचऱ्याच्या म्हणजे इतक्या गोष्टी ज्या वेळेला आपण इथे वापरायला जातो त्यावेळेला इथे गरज भासते. आणि त्यामुळे मग मी इथे जे कोणी ज्येष्ठ नागरिक असतील कोणी असतील त्यांना मी सांगेन की तुम्हाला वाढदिवस असतात काही मदत इथे करता येईल. साधं मुलांची पुस्तकं आता तुम्ही जर बघितलं इथे मदत म्हणून इथे आपण सहज करता येईल आणि चांगला अभ्यास केला त्याचा उपयोग सुद्धा होणार आहे. खरं तर सातपूर आणि सिडको, चुंचाळे, गंगापूर, आनंदवली असा खूप मोठा परिसर म्हणजे नाशिक मधला सगळ्यात मोठा मतदारसंघ हा आपला नाशिक पश्चिम आहे. आता जवळपास पावणे पाच लाख म्हणजे पाच लाख मतदार आता नवीन आपल्या या मतदार नोंदणीत आलेले आहेत. आणि हे काम सातपूरमध्ये करत असताना इथे जवळपास आनंदवलीपासून आपला नऊशे गणपतीचा रस्ता असेल, त्याचबरोबर बालाजीचं मंदिर आहे तिथे खूप मोठं भक्तनिवास, त्याचबरोबर प्रशिक्षण केंद्र हे आपण बांधलेलं आहे. जवळपास आठ कोटी निधी तिथे खर्च केलेला आहे. त्याचबरोबर पुढे सोमेश्वरच्या जवळ एक अँपी थिएटर आपण बांधलेलं आहे. आता नुकतंच साडेतीन कोटी निधी हा गिरीश भाऊंनी पर्यटनमधून दिलेला आहे नवीन विकास कामाकरता. एवढ्या लांबून इथे उपस्थित झाला, त्या आमच्या प्रेमापोटी आलेल्या आहेत, हे सगळं आम्हाला माहिती आहे. मी सगळ्यांचं मनापासून खूप आभार मानते. त्याचबरोबर या कार्यक्रम पुन्हा एकदा कांबळे साहेबांचे मी आभार मानेन की ते एवढ्या लांब प्रवास करून इथे आलेले आहेत. नितीनजी ठाकरे इथे आले, आपल्या एम व्ही पीचे सरचिटणीस, आज समाज दिन आहे, त्यांचे आज बरेच कार्यक्रम असतील, तेही इथे आले. त्याबद्दल सगळ्यांचं पुन्हा एकदा मी आभार मानते. आपल्याला एकच विनंती करेन की पुन्हा एकदा दोन तीन महिन्यांनी आपल्या विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि आपल्या सगळ्यांना पुन्हा संधी आम्हाला देऊन सहकार्य करायचं आहे. आपले आशीर्वाद आमच्या पाठीशी ठेवायचे आहे आणि असेच आशीर्वाद तुम्ही सर्वजण आमच्या पाठीशी असू द्या एवढी विनंती करते आणि थांबते. धन्यवाद. जय श्रीराम.
पण ते आमदारासारखे दिसतच नाही, कारण ते निगर्वी आहे. दक्षिणेतल्या सिनेमातले आमदार कसे असतात? हा, पिक्चरचं नावच एम एल ए की करामत. आणि ह्याच्यामध्ये आमदार शोधून शोधून बघावा लागतो, कारण ती सुद्धा एक निगर्वी सामाजिक कार्याची परंपरा घेऊन इथेपर्यंत पोहोचलेली आहे. तिला पण परंपरा आहे, महेशला परंपरा आहे. आम्ही म्हणालो ना की असा एक पण दिवस आला नाही की आम्ही सुरेश काळेंच्या घरामध्ये चहाला भेटलो नाही. वर्षानुवर्षे आम्ही नेहमी आनंदाने सांगतो, मी जेवढी पुस्तके लिहिलेली आहेत नाशिकमधून आल्यानंतर त्याला लागणारा पेन आणि कागद मला पोपटराव हिरे आणि सुरेश काळे दिलेले आहेत. आमचे विचार एक होते का? काही संबंधच नाही. राजकीय विचार टोटल वेगळे आणि पोपटरावाला तरी सवय होते, कुठे काही चांगला पेन मिळाला, चांगली खुर्ची मिळाली लिहिण्यासाठी, ते माझ्यासाठी कुठे पण घेऊन यायचे. त्या परंपरेतली ही दोन्ही लेकरं आहेत. ही लेकरं अधिक नीट नीटकेपणे वागायची असेल, ही लेकरं आपल्या कर्तृत्वाला अधिक पंख लावून फिरायचे असेल तर समाजाची जबाबदारी आहे त्यांच्या पंखामध्ये बळ भरत राहणं. त्यांच्या पंखामध्ये बळ कोण भरेल? राजकारणाचा, पक्षाचा वगैरे विचार करू नका. आणि मी तर शपथच घेतलेली आहे की महाराष्ट्रातल्या राजकारणावर काही बोलायचं नाही, कारण चांगलं बोलण्यासाठी शब्दच नाही सापडत. आमचे कोणी झालेले आहे. अपार्ट फ्रॉम that, ही कोण पोर आहे, ती कोणती परंपरा घेऊन सामाजिक जीवनात आलेली आहे, त्यांच्या वाटा कोणत्या आहेत, त्या कुणी केलेल्या आहेत, हे वाटा नीट चालवायच्या असतील, अधिक व्यापक करायचे असतील, त्यांच्यातल्या सेवावृत्तीला अधिक संधी द्यायची असेल तर त्यांच्या पंखात बळ भरायचं काम कोणी करायला पाहिजे? कुणी? समाज म्हणजे कोण? आपण.
किती भारी लोक आलेले आहेत तिथे.
ज्येष्ठ साहित्यिक उत्तमराव कांबळे दादा यांनी पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.